नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर. आपण आज जालना मार्केटला. तर अद्रकीचे काय भाव विकले हो, इतर भाजीपाल्याचे काय भाव आहे, इथं कांदे चाराशे बघू. चला, कांदे काय भाव विकायला लागले तर व्हिडिओमध्ये शेवट पंधरा आणि व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
देख लो पहले, पूरी पूरी सड़ी हुई है पूरी।
मीडियम कांदा आहे.
पूरी सड़ी हुई है, भूले गए भाई। दो हजार कुंटल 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 बावीस. हाँ? ये पूरी गई हुई है. पच्चीस सौ रुपये खोद कर करो.
पंचवीस शिकले.
पस्तीस रुपये चांगला कांदा.
कांदे काय भाव विकले सुपर मावली?
बयालीस बयालीस किती करू भैया? हो, बेचाळीस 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 बेचाळीस, चार हजार दोनशे, चार हजार दोनशे.
सेठ, कांदे काय भाव विकले आज?
ये विकले चार हजार दोनशे.
बेचाळीस रुपये क्विंटल सुपर माल.
ये बेचाळीसशे रुपये. सहा महीने की साइड है. ये विकले चार हजार दोनशे रुपये.
ठीक.
चला, चार हजार दोनशे, चार हजार दोनशे, चार हजार दोनशे, चार हजार दोनशे लिहूया.
कांदे इकडे चार हजारपासून तर बेचाळीसशे रुपये सुपर माल एकदम. त्यानंतर इथं अद्रक आलेले पंजाब. तर अद्रक काय भाव विकायला लागले पाहू आपण. बीट व्हायचे बाकी भाव त्याचे. तर अद्रक इथं कवी तीन हजारापासून चारपर्यंत विकायला लागली. त्यानंतर सुपर माल एकदम आठ हजारापासून तर नऊ हजार दहा हजारपर्यंत आज सुपर पंजा माल. सेठ, बेण्याचे आलू सुरू नाही झाले सध्याला मार्केटमध्ये?
नाही, येणार आहे चार आठ दिवसात.
चार आठ दिवसात लागवडीसाठी. तर काय भाव आहे ना आपल्याकडे?
पंचवीसशे रुपये क्विंटल.
पंचवीसशे बरोबर असेल का? काय म्हणले? दोन चार दिवसामध्ये का? ठीक आहे. आपले कांदे काय विकू लागले आज?
चार हजार पंचेचाळीसशे,
चार पंचेचाळीस. सुपर आलू
सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस. ठीक आहे. तर शेंगा ऐकला चार हजारपासून तर पाच हजार रुपये सुपर माल एकदम साडेचार ते पाच हजार रुपये क्विंटल विकलेला. हलका माल साडेतीन ते चार हजार रुपये क्विंटल. तर लिंब सुपर काय भाव विकले पाहू आपण. सेठ, आज लिंब काय भाव विकले?
लिंब साठ रुपये.
साठ रुपये का? लिंबाचे भाव वाढले जरासं का?
लिंबाचे भाव वाढले साठ रुपये.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्याला भाव भेटणं. साठ रुपये किलो लिंब. तर मक्का आलेली, मक्का काय भाव विकायला आले पाहू आपण. इकडे सेठ सेठ मक्का काय भाव विकले आज?
मका आज ये बारा रुपये, तेरा रुपये.
बारा तेरा. ठीक आहे, बारा रुपये तेरा रुपये म्हणजे बाराशे तेराशे रुपये क्विंटल मक्का विकले.